नव्या नवरीचा मृतदेह तिच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात आला. DNA घेऊन खुशबूचा जळालेला मृतदेह ओळखून तिच्या घरच्यांकडे देण्यात आला. अहमदाबादमधील विमान दुर्घटनेत जीव गमावलेल्या खुशबूच्या घरच्यांचा आक्रोश काळजाचा ठोका चुकवणारा होता. खुशबूच्या सासरच्यांनी तिचा मृतदेह ताब्यात घेतला आणि भर पावसात तिला अखेरचा निरोप देण्यात आला. तिच्या सासरी अंतिम संस्कार करण्यात आले. फक्त 25 वर्षांची खुशबू अनेक स्वप्न घेऊन लंडनला जात होती, पण काळाने असा घाला घातला की 4 महिन्यांपासून नवऱ्याला भेटण्यासाठी उत्सुक असलेल्या खुशबूचा मृत्यू नवऱ्याची एक झलक पाहण्याआधीच झाला. काल तिचा मृतदेह मिळाला आणि सासर माहेरच्या लोकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. समृद्ध परिवारात अगदी लाडात वाढलेल्या खुशबूचा विवाह 4 महिन्यांपूर्वीच झालेला. वडिलांनी अगदी खानदानी, श्रीमंत आणि कर्तबगार मुलगा शोधून दिला. मुलगा लंडनमध्ये डॉक्टर आहे. 4 महिन्यांपूर्वी लग्न अगदी धूमधडाक्यात आणि जोरदार झालेलं. माहेरचे सासरचे दोन्हीकडेचेही खूप खुश होते. 15 दिवस लग्नाच्या तयारीत आणि 15 दिवस बायको बरोबर राहिलेला खुशबूचा नवरा महिन्याची सुट्टी संपवून पुन्हा लंडनला गेला. तिच्या नवऱ्याला खुशबूला तेव्हाच आपल्याबरोबर न्यायचं होतं, पण फक्त 4च महिने लग्न होऊन झालेले आणि खुशबूकडे पासपोर्टही नव्हता. त्यामुळे खुशबू पासपोर्टसाठी इथेच राहिली. महिनोन महिने तिच्या वडिलांनी अनेक सरकारी चकरा मारून तिचा पासपोर्ट काढला. व्हिसा यायला वेळ होत होता आणि खुशबू नवी नवरी तिच्या नवऱ्याला भेटण्यासाठी उत्सुक होती. पासपोर्ट मिळाला. खुशबू लंडनला जायची तारीख ठरली. आई वडील आणि सासू सासऱ्यांनी खुशबू साता समुद्रापलीकडे जाणार म्हणून आईने रात्रंदिवस तयारी केली. महिना महिनाभर सामान गोळा करून हवं ते घेतलं. तिकडे खुशबूचा नवरा पहिल्यांदा बायको येणार, नव्या नवरीच्या स्वागतासाठी मित्रांबरोबर जोरदार तयारी केलेली. त्याने बरेच दिवस वाट पाहून शेवटी खुशबू यायचा दिवस उजाडला म्हणून घर सजवलं. अनेक सरप्राईजेस आणून ठेवले. आता आपण सुखी संसार करू, खुशबूला इकडे न्यायचंय, तिकडे न्यायचंय, गिफ्ट द्यायचे, अशा अनेक प्लॅनिंग झाली. वडील आनंदाश्रूंनी भरल्या मनाने लेकीला एअरपोर्टवर सोडून गेले. खुशबू पहिल्यांदाच एवढ्या लांब जात होती. वडिलांची मनाला चटका लावणारी काळजी. वडील एअरपोर्टवर सोडून घरी जातात न जातात फोन आला. खुशबू ज्या विमानात होती ते विमान खाली पडलं. विमानाचा स्फोट होऊन विमान आगीत भस्म झाले. पुन्हा वडिलांची धावपळ, एकच आक्रोश. खुशबूच्या माहेरच्या सासरच्यांनी एकच गलका उडवला. खुशबू जाताना प्रत्येकाच्या गळ्यात पडून रडत होती. मी जाते, आता लवकर भेट होणार नाही. पण तिच्या आईवडिलांनी ती लवकर नव्हे, आयुष्यात परत कधीच भेटणार नव्हती हे त्यांच्या कधी डोक्यात विचारही आला नव्हता. तिच्या डॉक्टर नवऱ्याला जेव्हा ही बातमी सांगितली तेव्हा त्याच्यावर तर जणू दुःखाचा डोंगर कोसळला. मन सुन्न झाले. तिचे अनेक मेसेजेस तो चेक करत राहिला. ओक्साबोक्सी रडताना दिसला. ही दुर्घटना टाळण्यासाठी पायलटनेही बरेच प्रयत्न केलेले. त्याने इमर्जन्सी मेसेजही पाठवलेला, पण देवाने का परीक्षा घ्यायची ठरवली माहिती नाही. कित्येक प्रवास करून सुखरूप पोहोचलेलं विमान पुन्हा लंडनला झेपावलं. हजारो फूट वर गेलं आणि काही सेकंदातच वेग कमी झाला. ते विमान खाली खाली येऊ लागलं. दोन्ही पायलटनेही शर्थीचे प्रयत्न केले. इमर्जन्सी कॉलही केला, पण तेवढा वेळ मिळाला नाही. जेव्हा विमान उडेना, ते खालीच कोसळते असं लक्षात आल्यावर पायलटनं विमानाला मोकळ्या जागी नेण्याचा प्रयत्न केला.
नदीही खूप लांब होती, तिथपर्यंत विमान पोहोचलं नाही. फक्त 30 सेकंदात काही कळायच्या आत विमान कोसळलं आणि खुशबूसारख्या नव्या स्वप्नांना गवसणी घालणाऱ्या 250 लोकांचा चुराडा झाला. खुशबूचा मृतदेह गावात आणला आणि अख्खं गाव हंबरडून रडू लागलं. ही फक्त कहाणी ऐकण्याएवढी सोपी नाही. तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेल्या खुशबूच्या आईवडिलांचा आक्रोश हृदय चिरून टाकतोय. देवा, त्या कुटुंबाला धैर्य दे. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.